आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. धुळ्यातून गांजाची तस्करी करून पुण्यात गांजा विक्रीसाठी आलेल्यास केले जेरबंद. 55 किलो गांजासह 32 लाखांचा माल जप्त. धुळे येथील शिरपूर येथून गांजाची तस्करी करून कारनं पुणे शहरात विक्रीसाठी आलेल्या तरुणाला पोलिसांनी पकडलंय. त्याच्याकडून 55 किलो गांजासह 32 लाख रुपयांचा माल जप्त केलाय. धुळे मध्य प्रदेशातून येणाऱ्या गांजा तस्करांना पकडण्याची पिंपरी चिंचवड पोलिसांची ही तिसरी वेळ आहे. यापूर्वी ST बस व रिक्षातून गांजाची तस्करी करणाऱ्यांना पकडण्यात आले होते. नूर मोहम्मद गफ्फार पिंजारी, वयवर्ष 45, राहणार वडाला गाव, मदिना नगर, तालुका जिल्हा नाशिक असं या तस्कराचं नाव आहे. पिंपरी चिंचवड शहर अंमली पदार्थ मुक्त करण्याच्या दृष्टीनं पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या दृष्टीनं पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकातील 6 पोलीस निरीक्षकांची 6 वेगवेगळी पथके तयार करून त्यांना कारवाईचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड व त्यांचे पथक दिघी आळंदी परिसरात रात्री संशयित वाहनांची तपासणी करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार विजय दौंडकर व गणेश करपे यांना आळंदी घाट येथून एक मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर कार दिघीच्या दिशेनं भरधाव जाताना दिसली. त्यांनी गाडी थांबवून चौकशी केली तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. त्याच्या वागण्याचा संशय आल्यानं त्याच्याकडील कारची तपासणी केली. त्यात गाडीच्या डिक्कीची तपासणी केली. त्यात एका पोत्यामध्ये 55 किलो 690 ग्रॅम गांजा आढळून आलाय. पिंजारी यांच्या ताब्यातून 32,95,500 रुपयांचा गांजा, मारुती कार, 2 मोबाईल असा माल जप्त करण्यात आलाय. दिघी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार विजय दौंडकर, गणेश करपे, जावेद बागसीराज, मयूर वाडकर, निखिल शेठे, रणधीर माने, निखिल वरपे, कपिलेश इगवे, चिंतामन सुपे व तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रकाश ननावरे यांच्या पथकानं केली आहे.